मी समर्थ. नमस्कार सर्वांना, तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलवर, जे की आपल्या सर्वांचंच खूप उपयोगाचं आहे. तर मी तुम्हा सर्वांचा जास्त वेळ न घेता सरळ जाणार आहे विषयाकडे. आणि हो, हा व्हिडिओ पूर्ण बघा आणि जर तुम्हाला उपाय आवडला असेल व फरक जाणवला असेल तर चॅनलला नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. तर आपण आता जाणार आहोत आपल्या विषयाकडे, तर तो म्हणजे उन्हाळ्यात लिंबू पाणी पिण्याचे फायदे व तोटे. तर उन्हाळ्याच्या दिवसात सूर्याची तीव्रता वाढते आणि शरीराला थकवा, डिहायड्रेशन आणि उष्णतेचा सामना करावा लागतो. अशा वेळी शरीराला ताजेतवाने ठेवण्यासाठी आणि आरोग्य टिकवून ठेवण्यासाठी काही नैसर्गिक उपाय खूप उपयुक्त ठरतात. त्यातीलच एक म्हणजे लिंबू पाणी. लिंबू पाणी हा केवळ एक पेय नाही, तर त्यामध्ये अनेक औषधी गुणधर्म लपलेले आहेत. चला तर मग उन्हाळ्यात लिंबू पाणी पिण्याचे विविध फायदे जाणून घेऊया. तर पहिला फायदा म्हणजे इलेक्ट्रोलाइट बॅलन्स राखते. उन्हाळ्यात घामामुळे शरीरातील इलेक्ट्रोलाइट्स म्हणजेच सोडियम, पोटॅशियम, मॅग्नेशियम कमी होतात. त्यामुळे लिंबू पाणी आणि त्यात आणि थोडे मीठ घालून प्यायल्यास हा बॅलन्स टिकवता येतो, ज्यामुळे उन्हाळ्यात अशक्तपणा येत नाही. दुसरा फायदा म्हणजे उत्साहवर्धक पेय. लिंबू पाणी हे उत्साहवर्धक पेय म्हणजेच रिफ्रेशमेंट ड्रिंक आहे. उन्हातून आल्यावर किंवा कामाहून दमून आल्यावर, खास करून उन्हाळ्याच्या दिवसात लिंबू पाणी किंवा लिंबू सरबत पिल्यास थकवा किंवा आळस कमी होतो आणि रिफ्रेश वाटायला लागतं. म्हणूनच लिंबू पाण्याला एनर्जी बूस्टर असेही म्हणतात. मात्र लिंबू पाणी बाहेरचं पिऊ नये, शक्यतो घरीच तयार करून प्यावे. आता बघूया तिसरा फायदा, तो म्हणजे डिहायड्रे डिहायड्रेशनपासून बचाव करतं. अनेकांना डिहायड्रेशनचा त्रास होतो, म्हणजेच की आपल्या शरीरातील पाण्याची पातळी कमी होते. मात्र लिंबू पाणी पिल्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राहते. त्यामुळेच डिहायड्रेशन तसेच चक्कर येणे, डोळ्यांपुढे अंधार येणे असे त्रासही होत नाही. खास करून तर उन्हाळ्यात लिंबू पाणी नियमित प्यावं, म्हणजे की उन्हामुळे कमी झालेली पाण्याची पातळी संतुलित राहील आणि आपले शरीर थंड राहील. आता बघूया चौथा फायदा, तो म्हणजे व्हिटॅमिन सीचा उत्तम स्रोत आहे लिंबू. लिंबू पाण्यामध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असतं. व्हिटॅमिन सीचे शरीराला अनेक फायदे आहेत. व्हिटॅमिन सीमुळे प्रतिकारशक्ती चांगली होते व व्हिटॅमिन सी हे एक अँटीऑक्सिडंट आहे, त्यामुळे शरीरातील विषारी द्रव्ये बाहेर फेकली जातात. अन्नातून लोह हा घटक शोषून घेण्यासाठी व्हिटॅमिन सीचा उपयोग होतो. व्हिटॅमिन सीमुळे पोटातील अल्सर व इतर त्रास जे असतात ते बरे होतात, म्हणून लिंबू पाणी पिणं आरोग्याला लाभदायक आहे. आता बघूया पाचवा फायदा, तो म्हणजे वजन कमी करतं. लिंबू पाण्यामुळे शरीरातील चरबी कमी होते. सकाळी कोमट पाण्यामध्ये लिंबू पिळून ते पाणी नियमित पिल्यास वजन कमी होतं असं संशोधनातून दिसून आलं आहे. त्यामुळे लिंबू पाणी सेवन करणं हे सुद्धा फायदेशीरच आहे. आता बघूया सहावा फायदा, तो म्हणजे मूतखड्यापासून बचाव होतो. लिंबाच्या रसात असलेले सायट्रिक ॲसिड किडनी स्टोनला प्रतिबंध करण्यास मदत करतात आणि लिंबू पाण्यातील पाण्यामुळे शरीरातील पाण्याची पातळी संतुलित राखण्यास आणि मूतखडा विरघळण्याच्या प्रक्रियेस मदत करतं आणि आपोआपच मूतखड्याचा त्रास कमी किंवा हळूहळू नाहीसा होतो. आता बघूया सातवा फायदा, तो म्हणजे पचन सुधारतं. लिंबू पाणी नियमित पिल्यामुळे पचन प्रक्रिया सुधारण्यासाठी मदत होते. लिंबू पाणी आपल्या पचन संस्थेला पाचक रस, पित्त आणि ॲसिड तयार करण्यासाठी उत्तेजित करतं. तसंच लिंबू पाण्यामुळे अन्नकणांचं विघटन होण्यास मदत होते. लिंबू पाणी आतड्यातील स्नायूंच्या आकुंचनाची प्रक्रिया वाढवू शकते किंवा त्याची गती वाढवू शकते, ज्यामुळे पचन सुधारण्यास नक्कीच मदत होते. आता बघूया आठवा फायदा, तो म्हणजे त्वचेसाठी सुद्धा फायदेशीर आहे. लिंबूतील व्हिटॅमिन सी आपल्या त्वचेसाठी सुद्धा खूप फायदेशीर असतं. व्हिटॅमिन सी त्वचेला सुरकुत्या पडणे, त्वचा कोरडी होणे, त्वचेवर वाढत्या वयाचा परिणाम होणे आणि उन्हामुळे त्वचेचं होणारं नुकसान जे आहे ते टाळते. लिंबू आपल्या शरीराला डिटॉक्सिफाय करतं, म्हणजेच आपल्या शरीरातील विषारी द्रव्य बाहेर काढतं आणि त्यामुळे त्वचेची चमक कायम राहते. आता बघूया नववा फायदा, तो म्हणजे हृदयासाठी फायदेशीर. लिंबूमध्ये असलेल्या अँटीऑक्सिडंट्स आणि पोटॅशियममुळे हृदयाचे आरोग्य चांगले राहते व रक्ताभिसरण व्यवस्थित होते. आता बघूया दहावा फायदा, तो म्हणजे ब्लड प्रेशर आणि साखर नियंत्रणात ठेवते. नियमित लिंबू पाणी पिण्याने रक्तदाब आणि रक्तातील साखर संतुलित राहण्यास मदत होते. तर हे होते लिंबू पाणी पिण्याचे फायदे. मात्र काही लोकांना लिंबू पाणी पिल्यामुळे सुद्धा त्रास होतो. तसंच लिंबू पाणी पिण्याचं जास्त सेवन केल्यामुळे सुद्धा त्रास होतो. लिंबू पाणी पिण्यामुळे होणाऱ्या त्रासांमध्ये दातांवर परिणाम होतो, म्हणजेच की दातांची चमक जाते, म्हणजेच दातांवरचं जे इनॅमल नावाचा एक थर असतो तो कमी होतो. लिंबामुळे काहींच्या छातीत जळजळ होते, कारण लिंबू हे आम्लधर्मी असतं, त्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. लिंबूमुळे काही जणांना तर मायग्रेनचा सुद्धा त्रास होतो. आता सांगितलेल्या त्रासांचं प्रमुख कारण म्हणजे लिंबू आणि पाण्याचं चुकीचं प्रमाण. साधारणपणे एक लिटर पाण्यात एका मोठ्या लिंबाचा रस मिसळणे हे योग्य प्रमाण असतं.
कारण लिंबू हे आम्लधर्मी असतं, त्यामुळे लिंबाचं प्रमाण जास्त घेतल्यामुळे ॲसिडिटीचा त्रास होऊ शकतो. मात्र पाण्यामुळे लिंबाचं आम्लत्व कमी होतं, म्हणून लिंबू पाणीमध्ये साधारण नव्वद टक्के पाणी असावं आणि दहा टक्के लिंबाचा रस असावा. आणि लिंबू पाणी शक्यतो ताजे आणि साखर किंवा मीठ कमी प्रमाणात घालून प्यावे. तर हे होते लिंबू पाणी पिण्याचे फायदे व काही तोटे. थोडक्यात काय तर उन्हाळ्यात लिंबू पाणी पिणे हे शरीरासाठी खूपच फायदेशीर ठरते. यामुळे शरीराला थंडावा मिळतो, उष्माघाताचा धोका कमी होतो, रोगप्रतिकारशक्ती वाढते आणि शरीरातील पाण्याची कमतरता दूर होते. त्यामुळे रोजच्या आहारात दिवसातून किमान एक वेळा तरी लिंबू पाण्याचा समावेश करा. तर ही होती आजची माहिती माहिती तर तुम्हाला कशी वाटली ती कमेंट करून कळवा व अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब व कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.